प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
निवडणुका जवळ आल्या आणि कुंभकर्ण जागा झाला. वैभव पिचड बऱ्याच वेळा तालुक्यातून गायब असतात, पण असे इव्हेंट करण्यासाठी मधून मधून ते तालुक्यामध्ये येतात. थोड्याफार भेटी द्यायच्या आणि सोशल मीडियावरती झळकायचं हे त्यांचं काम आहे. खरं तर यावर्षी दुष्काळाची परिस्थिती होती संपूर्ण महाराष्ट्रात. अकोले तालुक्यातही जवळजवळ एक महिना अगोदर पाणी पाऊस गेला होता. सर्व जनतेला माहीत आहे की मुळा खोऱ्यात, प्रवरा खोऱ्यात आणि आढळा खोऱ्यात पाण्याचं आरक्षण लागलं. त्याही परिस्थितीमध्ये पाण्याचं नियोजन कसं झालं हे सगळ्यांना माहीत आहे. आताही पावसाळा सुरुवातीला सुरू झाला, जसा पाहिजे तसा पाऊस पडत नाही आहे तालुक्यामध्ये आणि कसंबसं आंबी धरण भरलं. त्या काळात त्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून आपण त्या धरणातून विसर्ग केला. पिंपळगाव खांडची परिस्थिती, त्या पिंपळगाव खांडमध्ये पाणी पोचल्यानंतर तिथून खालच्या शेतकऱ्यांना पाणी भेटावं म्हणून आपण जे काही पिंपळगाव खांड लाभ क्षेत्रातले जे जलसंपदाचे अधिकारी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना विनंती वजा पत्र लिहिलं की ह्या शेतकऱ्यांना आपण पिण्यासाठी पाणी दिलं पाहिजे. कलेक्टर महोदयांना पत्र लिहिलं, प्रांतांशी संपर्क साधला, परंतु यांना जी माहिती भेटली की पिंपळगाव खांडच्या जो खालचं लाभ क्षेत्र आहे त्याच्यातून पाण्याच्या योजना नाही आहेत. त्यांना मी जबाबदारीनं कलेक्टरांना फोन करून सांगितलं की तुमच्या नदीतून थेट पाणी योजना नाही आहे, परंतु विहिरीमधून पाणी उपसा होतोय आणि त्या विहिरी ह्या ह्या मुळा नदीच्या लाभक्षेत्रामध्ये आहेत, त्याची सगळी पाहणी करा आणि तातडीनं तुम्ही पाणी सोडा. कलेक्टरांनी सांगितलं की माझ्या घरी एक दुःखद घटना झाली, मी गेलेलो आहे, बाहेर गेलेलो आहे, येतोय. त्यांना म्हटलं साहेब तुम्ही प्रांतांना आदेश करा आणि लगेच पाठवा. ते म्हणे दुसऱ्या दिवशी पाठवतो. परंतु मी लागेलीच तिथं काही कार्यकर्ते धरणावर जाऊन बसले होते. प्रांतांना विनंती वजा सूचना केली का तुम्हाला गेलं पाहिजे, आचारसंहितेचा काळ आहे म्हणून ह्या काळामध्ये मी अध्यक्ष नाही आहे त्या पिंपळगाव खांड किंवा मुळा क्षेत्राच्या याचा किंवा आढळा क्षेत्राच्या याचा अध्यक्ष मी नाही आहे सध्या. आणि मग या काळात मला निर्णय घेणं कठीण आहे, परंतु प्रशासनानं जी काही तजवीज दाखवायला पाहिजे होती ती दाखवली गेली नाही. त्याच्या आधी सकाळी मी अजितदादांकडनं पण कलेक्टर महोदयांना फोन करायला लावला होता, त्यानंतर पाणी सोडतो म्हणून सांगितलं होतं, परंतु त्यांनी तशा पद्धतीनं जी घाई करायला पाहिजे ती दिसली नाही. मी मुंबईवरून प्रवास करत असतानाच कलेक्टरांना फोन केला, त्यानंतर प्रांतांना फोन केला आणि सगळी यंत्रणा हलवली, म्हणून संध्याकाळी पाणी सुटलं. मात्र वैभव पिचड, अरे किती थापा मारता रे तुम्ही, हा तुम्ही फक्त दहा बारा पंधरा लोकांची तुम्ही एक बैठक घेतली, तिथे एक फार्स केला की मी आता पाणी सोडण्यासाठी आंदोलन करतो किंवा आम्ही पुढचे हे करतोय. संध्याकाळी पाणी सुटलं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सत्काराला जाताय. पाणी सोडायला तिथं माझे कार्यकर्ते उपस्थित, तिथल्या भागातली पोरं उपस्थित, वरतून पाऊस चालू होता आणि त्याच परिस्थितीमध्ये पोरं तिथं पाणी सोडण्याचं काम करत होती. पोरांनी घोषणा दिल्या आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी जाग आली, तुम्ही परत धरणावरती गेले आणि सत्कार गेला आणि तिथं खोटं बोलून सांगताय की ह्या विहिरीच्या पाण्याच्या चौकशा करायला किरण लहामटेंना लावल्या. होय लावल्या, कारण आधी जो काही अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा केला होता, जे चुकीचा रिपोर्ट दिला होता का त्या नदीच्या क्षेत्रातून पाणी उचललं जात नाही, म्हणून त्यांना सांगितलं, कलेक्टरांना सांगितलं का तिथे विहिरी आहे, त्या विहिरीतून पाणी जाते आणि म्हणून प्रांत स्वतः तिथं जाऊन त्याची त्यांनी खातरजशी केली आणि त्यानंतर पाणी सोडलं. पाणी सोडायलाही त्यानंतरही ते तयार नव्हते. तिथल्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली, आमदार साहेबांनी आम्हाला सांगितले का पाणी सोडणार आहेत आणि त्याच्यानंतर हे पाणी सोडण्यात आलंय. पाणी तर सुटलं, पण पाणी पेटवण्याचा किती प्रयत्न तुम्ही कराल, थोडासा तुमचा चाळीस वर्षाचा काळ मागचा डोकावून पहा की किती शेतकऱ्यांची तुम्ही पिकं जाळलेत, तुम्ही किती शेतकऱ्यांवरती अन्याय केलाय. कायम आदिवासी शेतकऱ्यांना सांगायचं तिकडं का रे पाणी सोडू नका आणि खालच्यांना सांगायचं तुमच्यासाठी धन्य तुम्ही पाणी आणायला जा. काही मारामाऱ्या, कायम भांडणं, मुळाखोऱ्यात तशीच, आढळाखोऱ्यात तशीच परिस्थिती आणि आज लोकांना वेड्यात काढताय. थोडासा दोन हजार एकोणीस आठवा, अख्खे शेतकऱ्यांची पिकं जळले आणि तुम्ही राजकारणातून लोकांनी हटवून टाकले. आढळा परिसरात तुम्ही झिंगे पाळले, लोकांनी तुम्हाला हटवून टाकलं. हे सगळे लोक विसरले नाही आणि किरण लहामटे किती प्रामाणिकपणानं काम करतो ही मायबाप जनता जाणते आहे, त्यामुळे तुमच्यासारख्यानं सांगण्याची गरज नाही. मला याच्यातच धन्यता आहे, कारण राजकारण कसं करावं हे मला नीटसं कळत नाही, मला समाजकारण कळतंय, परंतु तुम्ही ढोंगीपणानं निवडणुका आल्या की लोकांच्या डोळ्यात कशी धूळ फेक पड फेकताय ही सगळी जनता डोळ्यानं पाहते आहे.
तुम्ही माझ्यासाठी एवढंच ठीक आहे की निदान तुम्ही जागे झालेत, आता थोडेफार फिरायला लागलेत, परत काही दिवसानं तुम्हाला रजा घ्यावी लागणार आहे. त्यामुळं तुम्ही स्वतःची काळजी घ्या. जनतेची काळजी घेण्यासाठी मी आहे, त्यामुळं तुम्ही बाकीची चिंता करू नका.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.